बायको नसली की नवऱ्याची कशी फजिती होते आणि मग पतीने शोधलेल्या मार्गामुळे कसा विनोद घडतो ते सारे सुजयने अनुभवले आहे. त्या दिवशी सुजय कार्यालयातून परतल्यावर हातपाय धुवून सोफ्यावर बसला. येतानाच बाहेरून चहा पिऊन आला होता. परंतु मुख्य प्रश्न होता स्वयंपाकाचा. गेले 8 दिवस सकाळ सायंकाळ स्वयंपाक करताना सुजय कंटाळला होता. त्या दिवशी त्याची स्वयंपाक करण्याची सोडा, परंतु स्वयंपाकघराकडे बघण्याची इच्छा होत नव्हती. हातातील वर्तमानपत्र बाजूला ठेवून तो मनाशीच पुटपुटलो, च्यामारी, ही बायको म्हणजे ना असता अवळंबा नसता खोळंबा अशी असते. 8 दिवस झाले बायकोला माहेरी जाऊन, पण घरात पाय ठेवल्यावर एक क्षणही असा गेला नाही जेव्हा तिची आठवण झाली नाही. तिकडे माहेरी भावजईला राब राब राबवून स्वतःच्या जिभेची चोचले पुरवून घेते आणि मला चिडवायचे म्हणून फोनवरील सर्व माध्यमावर खमंग चर्चा करते. इकडे नवरा खिचडी नाही तर अर्धवट भाजलेल्या पोळ्या खातोय याचे तिला काही सोयर सुतक नाही. बस स्वतःचे कोड कौतुक झाले. घरकामातून आराम मिळाला की संपले सारे काम. पण बायको आहे बरे, जायचे तर 1-2 दिवसासाठी जावे ना, पण नाही. एकदा गेली की 15-20 दिवस डेरा टाकून बसते. इकडे नवऱ्याचे खाण्याचे हाल झाले तरी बेत्तर खाऊन पिऊन होताच वजन वाढवून परत येते. इथे माझी शरीरप्रकृती रोडावते. वर पुन्हा हसत म्हणते, काय हो, माझा विरह सहन झाला नाही वाटतं, रोडा झालात म्हणून विचारते. हो, हे विचारणे काळजीपोटी म्हणावे की जखमेवर मीठ चोळावे असे असावे. काय डोके फोडावे. पण एक मात्र खात्रीपूर्वक अनुभवातून सांगतो, बाईशिवाय घराला घरपण नाही. स्वयंपाकाचे सोडा, पण 2 दिवस घराला झाडूने स्पर्श केला नाही. जिकडे तिकडे धूळ नि कचरा दिसतोय. स्वच्छतेचे भारी वेड. तिला जेवायला स्वयंपाकाला उशीर झाला तरी चालेल, पण घर चकाचक असले पाहिजे. स्वयंपाक करतानाही अगोदर माझा विचार, मला काय आवडते, काय चालत नाही हा फक्त पाठ असल्याप्रमाणे माझ्या आवडीचा प्रपंच करावा नेटका. नि आवडता तो बायकोनेच. माझ्यासारखा ऐऱ्याबगळ्याचे ते काम नाही. 8 दिवसात नाकी नऊ आले आहेत. जीव मेटाकुटीला आला आहे. काहीतरी अर्धवट शिजवून पोटाची आग शांत करावी लागेल. नाहीतर रात्रभर बायकोचा विरह आणि भुकेपोटी जागरण दोन्ही त्रास सहन करावे लागतील. चला, आज आपणही मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊन जेवूया. एक नवीन हॉटेल निघाले आहे. काय नाव, नावात काय आहे? बायको खाऊ घालते किंवा त्यापेक्षा उत्तम खायला मिळाले म्हणजे झाले. असे पुटपुटत सुजय घरातून बाहेर पडला. तसे ते हॉटेल घरापासून दूर नव्हते, पण स्कूटीवर जायचा कंटाळा आला म्हणून तो ऑटोने निघाले. हॉटेलमध्ये पोहोचताच तिथली स्वच्छता, सुंदर परिसर त्याला भावला. जेवणही दर्जेदार आणि चवदार होते. भरपेट खाऊन सुजयने घरापर्यंतचा प्रवास पायी चालत केला.
दार उघडून त्याने घरात प्रवेश केल्याबरोबर भ्रमणध्वनी वाजला. त्यावरील नाव पाहताच सुजय पुटपुटला, आला बाईसाहेबांचा फोन आला. आता प्रश्नवल्लीचा सामना करावा लागेल. दिवसभर काय केले ह्याचे कंटाळवाणे वर्णन करावे लागेल आणि तिचा आजचा जेवणाचा मेनू ऐकावे लागेल. बोला पत्नीदेवी बोला, आज वहिनीकडून कोणती मेजवानी झोडली? मेजवानी? तुम्हाला काय वाटते, मी इथे मेजवानी झोडायला आलीये? मग कशासाठी? तुझ्या दररोजच्या पोस्ट काय दर्शवितात? खाऊन पिऊन शरीराने सुटून येशील एवढे काही खात नाही हं, उगीच काही तरी बोलू नका. आणि मी ज्या पदार्थांचे फोटो टाकते ना, ते कुणाचीतरी जलन व्हावी, कुणाला तरी माझा राग यावा यासाठी टाकत नाही हो. माझा जळफळाट व्हावा म्हणून टाकतेस. पण खातेस तर नक्कीच ना? हो, आजचे माझे स्टेटस पाहिले नाही का? स्टेटस? कोणत्या स्टेटसबद्दल बोलतेस तू? दर मिनिटाला एक याप्रमाणे स्टेटस टाकतेस आणि पाहिले का म्हणून विचारतेस. कोणते आणि केव्हा टाकलेस तू स्टेटस? कशाबद्दल टाकलेस? त्याचा थोडा क्लू दे. का अहो, आज दादाने की नाही बाहेर हॉटेलमध्ये जेवायला नेले होते आम्हाला. का तुझ्यासाठी विविध पदार्थ करून? वहिनी आजारी पडल्या की काय? असे तर झाले नाही ना की तुला खायला घालताना किराणा सामान तर संपले नाही ना? तसे नाही हो, तुमचे आपलं काहीतरीच. तुम्हाला सांगू का, मी येणार म्हटले की वहिनी दादाला यांना 4 महिने पुरेल असा किराणा भरायला लावते. बापरे बापरे, पण तू तो 4 महिन्याचा किराणा 15 दिवसात फस्त करतेस की काय? चला तर मग परत भेटूया हा भाग दुसरामध्ये. नक्की ऐका.